अगदी चमचमीत अशी दोडक्याची भाजी बनवून तयार आहे. बघून कोणी म्हणणारच नाही की ही दोडक्याची भाजी आहे. दोडके म्हणजे त्याला तुरई, गिलके असं म्हणतात अलग अलग भाषेमध्ये. तर मुलं वगैरे ही भाजी अजिबातही खात नाही, केली तर नाक मुरडतात. घरातली मंडळी बरीचशी अशी भाजी खात नाही. तर आता अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, सगळेच आवडीनं खातील. तर काय केलं, इथे एका भांड्यामध्ये पाव कप अशी मुगाची डाळ घेतलेली आहे, ज्याला टरफलं असतात ती वाली. स्वच्छ दोन तीन पाण्यात धुवून त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं. त्याच्यामध्ये हिरवी मिरची उभी कापून घेतली, त्याच्यामध्ये एक टोमॅटोसुद्धा कापून घेतला आणि चव खूप छान लागते जर वरणामध्ये शिजलेलं असलं की. तसंच कोणत्याही डाळीमध्ये टोमॅटो, मिरची वगैरे त्याच्यामध्येच टाकली ना की चव खूपच छान लागते. तर आता याच्यामध्ये एक पाव किलो दोडकी घेतलेली आहे, तर स्वच्छ धुवून घेतलेली होती, नंतर कट केली आणि परत पाण्यामध्ये टाकून घेतली, म्हणजे काळी पडू नये म्हणून. तर आता ही दोडकी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर मोठी मोठी चिरली तरीही चालते, कारण कुकरमध्ये तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे याच्या, तर मस्त मऊ शिजतात. तर मोठ्या कुकरमध्ये मी हे लावत आहे. तर हे जे भांडं आहे याला तवली म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे भांडं मी कुकरमध्ये लावून घेते. त्या अगोदर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी इथे हळद टाकलेली आहे आणि दोन तीन दाणे असे म्हणजे पाच ते सहा दाणे असे मेथीचे टाकलेले आहेत. तर त्यांनी चव खूप छान लागते. तर आता कुकरमध्ये हे चा छानपैकी तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि एकदम मऊ शिजलेली आहे ही डाळ आणि दोडकीसुद्धा, दोडकीचे टव टरफलंसुद्धा मऊ झालेले आहेत. तर याला मस्तपैकी मी घोटून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती मऊ झालेलं आहे, सगळं एकजीव झालेलं आहे. तर आता याची फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी काय करायचं आहे, सहा ते सात कळ्या घेतलेल्या आहे लसणाच्या. तर लसूण जास्त घ्यायचा आहे याच्यासाठी. तर लसूण ठेचून अजिबात टाकायचा नाही आपल्याला याच्यामध्ये. काय होतं, मसाल्यासारखी टेस्ट येते भाजीला आणि ती अजिबातही चांगली लागत नाही दोडक्याच्या भाजीला मसाल्याची टेस्ट. तर इथे मी लसूण बारीक असा कट करून घेत आहे चाकूनेच, कारण जर ठेचून टाकला तर ती मसाल्याची जी चव असते ना ती म्हणजे कोणाकोणा भाज्यांना मसाल्याची चव अजिबातही चांगली लागत नाही, त्यामुळे आपल्याला तशी चव येऊच द्यायची नाही आहे. तर त्यासाठी आपण बारीक चिरून घेत आहोत लसूण आणि एक कांदासुद्धा चिरून घ्यायचा आहे. कांदा दोडक्याच्या भाजीमध्ये खूप छान लागतो. तशी सुकी भाजी करतात त्याच्यामध्ये भरपूर कांदा असला की पण छान लागतो. आता ही जी भाजी आहे ही डब्यावरही देऊ शकता किंवा घरी पण खाऊ शकता. थोडीशी घट्टसर असल्यामुळे याची चव खूप छान लागते आणि डब्याला दे देतानासुद्धा ती भाजी म्हणजे चालते, कारण घट्ट आहे. तर आता इथे एक टोमॅटोसुद्धा चिरून घेत आहोत. तर आधी जो टोमॅटो घातलेला आहे आपण तो मस्तपैकी मऊ झाला झालेला आहे भाजीमध्ये, त्याची चव ऑलरेडी आलेली आहे. आणि आता हा जो टोमॅ टोमॅटो टाकू तर ह्याची चव तेलामध्ये उतरणार, तर त्याने सगळी भाजी एकदम छान लागणार आहे आपली. तर त्यामुळे हा टोमॅटो टाकणं आवश्यकच आहे. तर मी कोणत्याही भाजीमध्ये एक टोमॅटो वरणामध्ये आणि दुसरा जो आहे असं चिरून टाकत असते, आणि चव खूप छान लागते.
तर आता मी इथे एक मोठा चमचा कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण टाकून देऊया आपण आणि लगेचच कांदा टाकून घ्यायचा आहे आपल्याला. तर लसूण अगोदरच टाकायचा आहे आणि लगेचच कांदा टाकायचा आहे. गरम तेलामध्ये लसूण एकदम होऊन जातो आणि लगेच कांदा टाकला की लसूण जळतसुद्धा नाही आणि लसणाचा जो वास असतो श भाजीमध्ये मग नंतर येतो तर तो सुद्धा राहत नाही. त्यासाठी लसूण अगोदर टाकायचा आणि लगेचच मग कांदा टाकायचा आहे. तर मी इथे एक चिमूट असं हिंग टाकलेलं आहे. तर मी अगोदर विसरली होती कांद्यामध्ये हिंग म्हणजे तेलामध्ये हिंग टाकायचा. तर हिंग टाकल्याने भाजीचं चव खूपच छान लागते. तर कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. कांदा अजिबात कच्चा राहता कामा नये, व्यवस्थितपणे आपल्याला होऊ द्यायचा आहे. तर याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिर्च पावडर, एक चमचा धने आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये हा चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. याला व्यवस्थित मऊ होऊ द्यायचा आहे आपल्याला. तर मीठ टाकल्यामुळे लगेचच टोमॅटो मऊ होतो. तर तुम्ही बघू शकता आता हा झालेला आहे. तर याच्यामध्ये हे जे आपण घोटून घेतलेली डाळ आहे दोडकी, तर ही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. ही जी डाळ दोडकीची भाजी आहे ना, तर ही सहसा महाराष्ट्रामध्ये केल्या जाते, इतर ठिकाणी सहसा के करत नाही कोणी. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा करून पहा, सगळ्यांना आवडणार घरामध्ये. आणि मोकळीसुद्धा करतात ही भाजी मुगाच्या डाळीची, एकदम मोकळी अशी. पण त्याच्यापेक्षा ही भाजी खूप छान लागते, म्हणजे मुलांना समजतच नाही ही दोडकी आहेत की नाही, तर त्यांना स म्हणायचं वरण आहे फक्त आणि खातात ते आवडीने. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, जे भांड्याला लागलेलं होतं त्याच्यामध्येच, आणि घट्टसरच ही भाजी ठेवायची आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. वरून हिरवागार कोथिंबीर टाकायचा आहे भरपूर सारा आणि झाकण ठेवून मस्त दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायचं आहे आपल्याला याला. भाजी शिजली की याची चव, वास आणि दिसायला खूप छान दिसते. वास तर पूर्ण घरभर आहे पसरलेला. तर तुम्ही बघू शकता किती छान टेक्स्चर आलेला आहे, एकदम स्मूथ आलेला आहे याचं टेक्स्चर बघू शकता किती छान दिसतंय. तर तुम्हीसुद्धा अशी भाजी तुमच्या घरी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली होती. व्हिडिओ आजचा कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या नातेवाईकांमध्ये फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.